नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. नंदिनीच्या रूममध्ये रम्या आणि वसुंधरा तिला पुरावे कसे गोळा केले हे सांगण्यासाठी गेलेले असतात. त्यानंतर नंदिनी त्या दोघींना आव्हान देते आणि म्हणते, आजपर्यंत तुम्ही नंदिनी सोज्वळ, गुणी आणि एकदम शांत बसणारी पाहिली आहेत, पण आता यापुढे असं होणार नाही. आता नंदिनीचं तुम्ही खरं रूप पाहणार आणि नंदिनी काय चीज आहे हे तुम्हाला मी आता दाखवून देणार. दोघी मायलेकी एकमेकींना घट्ट धरून उभ्या राहा, कारण आता वादळ येणार आहे आणि हे वादळ असं येणार आहे की तुम्ही त्याला थांबवूसुद्धा शकणार नाही. तर नंदिनीचं हे रूप पाहून रम्या आणि वसुंधरा दोघीही घाबरतील का आणि ती पुढचं पाऊल काय उचलेल हे त्या दोघींना समजेल का, की वसुंधरा आणखीनच काहीतरी गोंधळ घालून ठेवेल, पाहायला इंटरेस्टिंग आहे. विक्रम डायनिंग टेबलवरती जेवायला आलेला आहे आणि त्यानंतर तिथे नंदिनी पोहे घेऊन आली आहे विक्रमसाठी. माननी म्हणत असते, तुमच्यासाठी आवडीचे पोहे केले आहेत नंदिनीने, आणि हे पाहून तो खुश होतो. तर त्याला समोर नंदिनी दिसते आणि नंदिनीला पाहून पुन्हा एकदा त्याला राग येतो. विक्रम रागानेच माननीला म्हणत असतो, ही तुझी लाडकी सून आहे, तुझी सून आहे, ती माझ्यासाठी काही करायची गरज नाही आहे तिने, आणि मी माझी सून मानत नाही तिला, त्यामुळे तिने माझ्यासाठी काहीतरी करावं ह्याची अपेक्षा मला नाही. त्यानंतर तो तिथून उठून जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि मला हे पोहे नको असं सांगतो. माननी विक्रमला थांबवते आणि म्हणते, आता बास करा आणि थांबवा हे, नाही थांबवणार आता मी, आणि आता हे समोर जेव्हा जेव्हा येईल ना तेव्हा तेव्हा मला हे आठवत राहणार आणि मी ह्याला विसर पडू देणार नाही कोणालाच, असं ओरडून विक्रम माननीला सांगत असतो. आणि माननीला कळत नाही की विक्रमचं आता काय करायचं. नंदिनी दुखावली जाते ह्याच्याशी विक्रमला काहीही फरक पडत नाही आणि तो तिला समजून घेण्याचाही प्रयत्न करत नाही.